सगळ्यांसाठी परफ्यूम्स घेतलेले आहेत आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे अकरा आणि मी गार्डनमध्ये आहे. माझं पण आवरून झालं, परिबेलाचं पण आज लवकर आवरून झालं आणि बेलाला आज स्कूलला पाठवता आलं नाही कारण की थोडीशी सर्दी आहे म्हणून उद्या तिला स्कूलला पाठवावं लागेल. उद्या थोडं बरं वाटेल तिला, कारण की आज कालपेक्षा आज थोडंसं बरं आहे. पण तिला मग परत गरम पाण्याने छान परत आंघोळ वगैरे घातली, तिची तयारी केली. परीचं पण आवरून झालं आणि त्या बसलेल्या आहे. सकाळीच आमचा ब्रेकफास्ट झाला, पोहे बनवले होते ब्रेकफास्टमध्ये. आणि आजचं टेम्परेचर चांगलं आहे, थर्टी डिग्रीज आहे आज. दोन तीन दिवस चांगलं वातावरण दाखवत आहे, पण त्यानंतर परत पाऊस दाखवतो. मला एक कमेंट आली होती तर तू नेहमी नेहमी वेदरचं का बरं दाखवत असते, वेदर तर सगळ्यांना माहिती असतं. ते बघा, मी वेदर याच्यासाठी दाखवते कारण की इथे वेदर लगेच चेंज होतं. आता ऊन दाखवते तर एका मिनिटात दोन मिनिटात लगेच पाऊस पण पडतो, परत वादळ येतं. तर मी नेहमी आहे ना ते अपडेट देत असते वातावरणाची, कारण की प्रत्येकालाच आहे ना ते वातावरण माहिती असेल इथलं असं नसतं. प्रत्येकजण जाऊन काय लगेच चेक करत नाही का आता आजचं वेदर कसं असणार आहे, युरोपचं उद्याचं कसं असणार आहे. तर आता माझी इथली डेली लाईफ आहे, तर मग आजचं वातावरण कसं आहे तर ते नेहमी मी दाखवत असते. तर तुम्हाला माझ्यांनी कमेंट केली होती त्यांना सांगायचं आहे, तुम्हाला माहिती असेल पण प्रत्येकालाच माहिती असेल असं नाही. तर स्वयंपाक करायचा आहे आणि त्यासोबत मला बाहेरसुद्धा जायचं आहे, गिफ्ट्स घ्यायचे आहे सगळ्यांसाठी आणि चॉकलेटसुद्धा. चॉकलेटचं नंतर बघेन मी, पण अगोदर गिफ्ट्स घ्यायचे आहे सगळ्यांना. आणि नेहमी मी वेगवेगळे गिफ्ट्स घेऊन जात असते दरवर्षी, तर यावेळेस बघते मी. आणि नेहमी युजफुल असे गिफ्ट्स असायला पाहिजे, नेहमी हा मी विचार करत असते. तर बघूया आता जेवण वगैरे झाल्याच्यानंतर बेल परीला सोबत घेऊन जाईल मी, बेलाला नाही घेऊन जाणार, बेलाला तर झोपेन मी त्यावेळेस. आणि दोघींना सोबत घेऊन गेलं तर मग सगळ्या वस्तू काय मला घेता येणार नाही. तर चला आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचं ते बघते, लवकर आवरते, दोन तासात पटकन जाऊन मी यायचं मला यायचं सुद्धा आहे, कारण की मला बेडरूमचं आज आवरायचं आहे. तुम्हाला मागच्या वेळेस मी दाखवलं होतं वरचं पूर्ण आवरलं फ्लोअर, पण मग म्हटलं दोन तीन दिवसानंतर मला आवरायचं आहे, पण मग वेळ मिळाला नाही कारण की बाकीच्या गोष्टी पण मी करत होते त्यामुळे. तर आज पूर्ण बेडरूमचं आणि तो आमचा ड्रेसिंग रूम आहे तो पूर्ण अजून आज आज आवरून घ्यायचा आहे. तर म्हणून म्हटलं पटकन जाऊन येते, तुम्हाला सुद्धा दाखवते आणि थोडंफार आवरेल तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. चला मी निघाले आता, एक वाजून पाच मिनटं झालेले आहे. एक दहाची एक दहाची बस आहे. परी आणि मी चाललो आहोत. बेला जस्ट झोपली आणि मनोज आहे तिच्याजवळ, म्हणजे ऑफिसचं काम करता करता तिच्याकडे पण लक्ष राहील. आणि तिला मी नाही घेऊन जाऊ शकत, तुम्हाला सांगितलं तिला सर्दी झालेली आहे, मेडिसिन दिली तिला आणि झोपली छान. आणि झोप झाली तर कसं तिला पण फ्रेश वाटणार. आणि आजचं टेम्परेचर तुम्हाला मी सकाळी सांगितलं थर्टी डिग्रीज आहे.
चल चल बाबू, चल, आपला जास्त वेळ लागला. आम्ही जस्ट उतरलो आता आणि यावेळेस बसमध्ये खूप गर्दी होती. आम्ही बसलो बसमध्ये तेव्हा परी दुसरीकडे बसली होती आणि मी दुसरीकडे बसली होती. नंतर मग दोन तीन स्टॉप नंतर मग परी आणि मी सोबत बसलो ना परी. <laughs> आणि बसमध्ये कसं इथे येईपर्यंत अर्धा तास लागतो, तर परीला मध्ये मध्ये झोप पण येत होती. तर तिला म्हटलं मी घरी गेली ना तर तू झोपून घे, मध्ये नाही झोपायचं मला, आता माझ्यासोबत शॉपिंगला आली आहे तर मग तिला कुठे झोप लागणार आहे काय ग. <laughs> तर चला आता आम्ही आतमध्ये जातो आणि काय काय घेते ते पण दाखवते तुम्हाला. आज सनी वेदर आहे तर गर्दी आहे या ठिकाणी. चला, मला अशा वस्तू घ्यायच्या आहे का पूर्ण पॅकेजमध्ये पाहिजे, म्हणजे स्क्रब, क्लिन्झर, परत बॉडी लोशन, या सगळ्या वस्तू एकाच पॅकेजमध्ये पाहिजे. म्हणजे पूर्ण असा बॉक्स असतो तो, तर ते कसं गिफ्ट द्यायला पण चांगलं वाटतं. आणि ते बघते मी आणि तुम्हाला सगळं दाखवते, पण अगोदर मी पूर्ण बघून घेते. सगळ्यांसाठी परफ्यूम्स घेतलेले आहेत. By card.
सगळ्यांसाठी परफ्यूम्स घेतलेले आहेत आणि आता मी तुम्हाला सांगितलं तर मला पॅकेजमध्ये सगळं बघायचं आहे. स्क्रब, बॉडी लोशन, परत क्लिन्झर, तर ते एक बघते मी. परफ्यूम मला सगळ्यांसाठी घ्यायचं होतं, त्याच्यासोबतच मला दुसरं पण घ्यायचं होतं जे मी तुम्हाला आता सांगितलं ते बघते. आणि नंतर मग छान सगळ्यांसाठी असे गिफ्ट बॅग बघते आणि खूप सारे कामं करायचे आहे आज. सगळ्या वस्तू घेतल्या मी. परफ्यूम झाले, बॉडी केअरचं झालेलं आहे, परत गिफ्ट बॅग्स घेतलेले आहे, त्याच्यानंतर चॉकलेट्स घ्यायचे आहे. चॉकलेट घेण्यासाठी मी दुसऱ्या शॉपमध्ये जाणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे शॉपिंगचं पूर्ण डन झालं आणि घरी गेल्याच्या नंतर मग वेगवेगळ्या ज्या बॅग्स आहेत त्या मी म्हणजे कशा पद्धतीने अरेंज करेल किंवा त्या बॅग्समध्ये मी गिफ्ट्स वगैरे ठेवणार हे सगळं तुम्हाला मी दाखवणार. पण आता अगोदर मी बिल करते, सगळ्या वस्तू घेऊन झालेल्या आहेत आणि दुसऱ्या शॉपमध्ये जाते आणि तिथून पाच दहा मिनटं, फक्त दहा पंधरा मिनटं असेल, लवकर वस्तू घेते आणि घरी जाते. कारण की आता वाजलेले आहे तीनला दहा कमी, जायला अर्धा तास लागणार. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी पण करायच्या आहे. आणि तुम्हाला म्हटलं मला सेकंड फ्लोअर आहे तो मला क्लीन करायचा आहे. बघूया वेळ मिळतो का नाही, पण ज्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या त्या घेतलेल्या आहे मी. मोठीच बॅग घेऊन आली होते मी घरूनच. परिबेलासाठी डोनट सुद्धा घ्यायचा आहे मला. डोनट बघते मी. परीला स्ट्रॉबेरी फ्लेवरचं डोनट आवडतं आणि बेलाला सुद्धा. चला आम्ही चॉकलेटचं सेक्शन बघतोय आता. तिथे नाही बाबू, तिकडे नाही आहे, इथे पण नाही आहे. हम्म, इथे चॉकलेटचं सेक्शन आहे, खूप साऱ्या व्हरायटीज आहे इथे.
Net vun der Gemeng bezuelt kréien, da kafe mer mat deem se méi groussen Deel.
हम्म. सगळं घेऊन झालं आणि आता मी चालले आहे बस स्टॉपकडे. हो ना. आणि आता वाजलेले आहे तीन वाजून दहा मिनटं. चॉकलेट घ्यायला दहा पंधरा मिनटं लागले. समोरच आहे बस स्टॉप आणि समोरून लगेच बस सुद्धा आली. चला पटकन आधी मी बसमध्ये जाऊन बसते. बसमध्ये बसले आणि लगेच बस निघाली, एक मिनटं पण थांबले नाही. बरं झालं टाइम बरोबर मॅच झाला. आणि आता डायरेक्ट घरी जायला मला अर्धा तास लागणार. आता तीन सव्वा तीन झाले, पावणे चार वाजतील घरी पोहोचेपर्यंत. तोपर्यंत झोप बाबू तू.
हा का ग?
मला परत झोपायला नाही आवडत.
हा, आणि माझ्यासोबत येते ना, काही ना काही घेतेच हा ना, बेलासाठी आणि तुझ्यासाठी घेतेच काही ना काही हा ना. तर तिने टॉईज घेतलेले आहे खेळण्यासाठी.
ते एक छोटंसं असं बॉक्स असतं आणि त्याच्यामध्ये एक मिस्टरी डॉल असते आणि आणि त्याच्यामध्ये एक रेअर वाली, मला नाही माहिती असेल पण रेअर वाली.
हम्म, रेडवाले असेल असं, रेड कलर ना, रेड असू शकते मग.
रेअर नाही, रेअर. हा.
ओके चला चल परी. बसचा मध्येच काहीतरी प्रॉब्लेम झाला, तीन स्टॉप अगोदरच आम्हाला उतरावं लागलंय. बघा एवढे लोक उतरलेले आहे एकाच वेळी. अं, आता त्यांनी सांगितलं नेक्स्ट बस येईल पाच दहा मिनिटांनी, त्या बसने जा, कारण की काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि बसमध्ये पण असं जोरजोरात आवाज यायला लागला. तर मग आता आम्हाला सर्वांना उतरावं लागलं इथे, तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या बसची वाट बघतो आम्ही, आता किती वेळात येईल माहिती नाही, आणि मग जाऊ घरी. आतापर्यंत घरी पोच आतापर्यंत मी घरी पोचली पण असती आणि थोडासा आराम पण केला असता, पण काय करू शकतो आता, दुसऱ्या बसची वाट बघते आता.
आई, एक तास झाला.
हा अर्धा तास झाला आम्ही बसमध्ये होतो. एक तास नाही बाबा, एक तास नाही बाबा, अर्धा तास होता, अर्धा तास हो, थर्टी मिनिट्स थर्टी मिनिट्स अर्धा तास आम्ही बसमध्ये बसलो होतो, पण ते काहीतरी करत होते, पण काही झालंच नाही.
एक तास झाला. अर्धा तास म्हणजे?
पावणे चारला पोचणार होते मी घरी आणि आता वाजलेले आहे सव्वा चार. पाणी वगैरे पिते आणि चहा वगैरे तर काही घेणार नाही आहे मी, लस्सी वगैरे बनवते, लस्सी घेते. परी बेलाला लस्सी देत नाही, दोघींना थोडीशी हलकीशी सर्दी झाली, परीला पण थोडीशी चालू झाली सर्दी. लस्सी घेते, कपडे वगैरे चेंज करते, फ्रेश होते आणि नंतर बोलते. मग अशीच आले मी, लस्सी घेतली, बसले दहा पंधरा मिनटं. मनोजला परफ्युम्स दाखवत होते तर त्यांना आवडले परफ्युम्स. आणि तुम्हाला सांगितलं ना बॉडी केअरचं मला घेत घ्यायचं होतं, त्याच्यामध्ये सगळं आहे. तर हे बघा हे घेतलेले आहे मी, त्यासोबत मला गिफ्ट बॅग्स पण घ्यायच्या होत्या तर त्या पण मी घेतलेल्या आहे. परफ्युम्स घेतलेले आहे सगळ्यांसाठी आणि खूप छान परफ्युम्स आहे, त्यामुळे मला थोडा जास्त वेळ लागला. आणि अजून भरपूर गोष्टी घ्यायच्या आहे. चॉकलेट्स तर मी थोडेफार घेतलेले आहे, अजून मला चॉकलेट्स घ्यायचे, कारण की जिथे मी आता चॉकलेट्स बघितले ना तर मला ते नेहमीसारखेच वाटले आणि खूप असं नवीन चॉकलेट्स दिसले नाही मला, अर्धे संपलेले होते, अर्धे असे उरलेले वगैरे असतात ना तसे चॉकलेट्स होते. तर मनोजला म्हटलं आता दोन तीन दिवसानंतर जाऊ आपण आणि परत चॉकलेट्स घेऊन येऊ. आणि मनोज तर काय मीटिंगमध्येच होते, मग थोडासा ब्रेक झाला त्यांचा, टी ब्रेक झाला, तेव्हा मग मी लस्सी वगैरे बनवली. तर अशा ज्या युजफुल गोष्टी आहेत तर त्या मी घेत असते, म्हणजे वापरता सुद्धा येतील. आणि हे सगळे जे परफ्युम्स आहे हे बघा, हे सगळे परफ्युम्स घेतलेले आहेत. आता मी काय करते, हे स्किन हे स्किन केअरचं आणि परफ्यूम एका या बॅगमध्ये ठेवते असं, आणि हे परफ्यूम असं प्रत्येकाचं, म्हणजे द्यायला पण किती छान वाटतं. आणि बॅग पण बघा किती छान आहे असं.
अर्ध काम तर झालेलं आहे, अजून अर्ध काम बाकी आहे पॅकिंग वगैरे करायचं. तर आज मी विचार करते का थोडंफार मी ना आवरून घेते, कारण की ना खूप कमी दिवस राहिलेले आहे जायला आणि एवढं सगळं आवरायचं. किचनचं पण बाकी आहे, नंतर किचन, फ्रीज रिकामा करायचा, हॉल. पण आमचा फ्लोअर पूर्ण झाल्याच्या नंतर या गोष्टी मी नंतर करणार, किचनचं वगैरे. आणि गिफ्टसाठी बॅग पण एकदम परफेक्ट झाले आहे. अजून बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण मी थोड्याफार काढून ठेवते. अजून गिफ्ट्स घ्यायचे आहे. हे मला ज्या काय म्हणतो आपण लेडीज आहे त्यांच्यासाठी, आमच्या घरातल्या जेवढ्या लेडीज आहे त्यांच्यासाठी. बाकीचे ज्या गोष्टी आहे मुलं वगैरे त्यांना, तर त्यांच्यासाठी वेगळे गिफ्ट्स, वेगळे चॉकलेट्स वगैरे सगळ्या गोष्टी असणार आहे. पण आता ह्या गोष्टी मी आता घेतल्या म्हणजे ठेवायला पण इझी राहील. चला ठेवून घेते. कपडे वगैरे चेंज केले, थोडी फ्रेश झाले मी आणि आता स्वयंपाक करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. मी छोले बनवत आहे, छोले बॉईल करायला ठेवलेले आहे कुकरमध्ये. भात लावला आणि पीठ मळून ठेवलेलं आहे आणि नेहमीसारखी छोलेची भाजी बनवते तशी बनवते. आणि भाजीला काय बनवायचं मला काय समजतच नव्हतं ॲक्च्युली. मी चणे बनवणार होते पण चणे संपले होते. आणि तुम्हाला मी सांगते दोन तीन दिवसापासून का किराणा मी खूप जास्त भरत नाही आहे. जेवढा म्हणजे अगोदरपासूनच भरपूर किराणा होता तर तोच मी आता वापरते. मग डाळी वगैरे परत एक्स्ट्राचे मी आणून ठेवत नाही. ज्या डाळी अवेलेबल आहेत किंवा जे कडधान्य अवेलेबल आहे तर तेच बनवते मी. तर छोले होते अवेलेबल तर म्हटलं चला छोले बनवते. आणि खूप दिवस झाले छोले पण बनवले नव्हते. आणि तुम्ही बघितलं मी गिफ्ट वगैरे सगळं त्या बॅगमध्ये ठेवलेलं आहे. तर पटकन मी काय करते, स्वयंपाक करून घेते, जेवण करते आणि वरती बेडरूममध्ये जाते सगळं आवरायला. कारण की रोज एक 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 म्हणजे मी मागे तो रूम आवरला होता तर पाच दिवस होऊन गेले, तर रोजचा दिवस कामातच निघून जातो आणि वेळच मिळत नाही. ॲक्च्युली आपल्याला वेळ काढावा लागतो, हे ही तेवढीच खरी गोष्ट आहे. तर हे झालं तर ॲटलिस्ट थोडंफार का असेल ना आवरायला सुरुवात करते, म्हणजे दुसऱ्या दिवशी कसं मला जास्त कामाचा लोड येणार नाही आवरण्याचा. आता वाजलेले आहे सव्वा सात आणि स्वयंपाक झालेला आहे. इथे बनवलेले बनवलेले आहेत मी छोले छोले इथे आहे राईस, इथे आहे चपात्या.
चपात्या आणि ते आहे कांदा आणि लिंबू. जेवण झालं आणि आता वाजलेले आहे पावणे आठ. तर ॲक्च्युली तुम्हाला मी वस्तू दाखवल्या कोणत्या कोणत्या घेतलेल्या आहे. तर आपल्या भारतामध्ये ज्या वस्तू मिळतात त्या वस्तू घेऊन नाही जात मी, म्हणजे असे कपडे वगैरे, कारण की भारताचेच कपडे इथे असतात विकायला, म्हणजे प्रत्येक शॉपमध्ये तुम्हाला बघायला मिळत असतील. आणि त्यासोबतच मग मला असं वाटतं इथल्या ज्या गोष्टी आहेत चांगल्या, म्हणजे कॉस्मेटिक इथलं खूप चांगलं आहे, परफ्युम्स खूप चांगले आहे, त्यासोबत चॉकलेट्स खूप इथले फेमस आहे, बेल्जियन चॉकलेट्स, इवन लिंटचे चॉकलेट जे स्वित्झर्लंडचे, तर ते चॉकलेट्स मी नेहमी आणत असते. त्या गोष्टी तर झालेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर गोष्टी आहेत. तुम्हाला मी सांगितलं का चॉकलेट आणायचे आहेत ते, तर ते यावेळेस काय एवढं चांगलं मला मिळालं नाही, फक्त मोजकेच घेतले मी आता आणि ते तुम्हाला दाखवायचेच राहून गेले. आणि मनोज आणि मी जाऊ दोन तीन दिवसानंतर, कारण की मनोजला आता सध्या खूप काम आहे, तर त्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही आहे. तर मग बघूया, त्यांच्या ऑफिसच्या समोर पण एक मोठं मॉल आहे, तर तिथे खूप छान छान चॉकलेट्स मिळतात. एक तर पूर्ण सेक्शन ते चॉकलेट्सच आहे, तर तिथे जाऊ आम्ही. आणि थोडेच दिवस राहिलेले आहे आता, काही दिवसांमध्ये, एक दोन दिवसामध्ये आम्ही पॅकिंगसुद्धा करायला सुरुवात करू. जास्त दिवस जायचं आहे तर त्यानुसार मग कपडे घ्यायचे आहे. तर नॉर्मली काय व्हायचं, आम्ही एकाच दिवसामध्ये खूप जास्त पॅकिंग करायचो ना, तर आम्ही ना खूप थकून जायचो आणि त्याच्यानंतर मग ट्रॅव्हलिंग करायचं, मग गाडी ड्राईव्ह करायची, त्यामुळे ना खूप जास्त थकून जायचो. त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे यावेळेस दोन तीन दिवस अगोदरच आपण ना पॅकिंग वगैरे करत जाऊ. त्यानंतर मग आपल्याला जास्त म्हणजे आम्हाला ना जास्त लोड येणार नाही पॅकिंग वगैरे करण्याचा. आणि तुम्हाला म्हटलं ना आज आवरायचं आवरायचं तर असंच रोज होतं, असंच आहे ना, काही ना काही कामामध्ये मी बिझी होऊन जाते आणि मग वेळ निघून जातो आणि नंतर मग मी पण थकून जाते, तर त्यामुळे मग त्या गोष्टी होत नाही. तर मी तुम्हाला म्हटलं थोड्या फार गोष्टी आहेत त्या करून घेते मी आणि पॉसिबल झालं तर तुम्हाला सुद्धा दाखवेन. आणि आज थोडंसं बेलाला बरं आहे, उद्या तिला स्कूलला पाठवायचं आहे. ओके, स्कूल, हां, टू टाइम स्कूल आहे.
टू टाइम स्कूल आहे.
आणि परीला पण थोडीशी सर्दी झालेली आहे, तर आता मग बेलाला झाली त्यामुळे मला माहीतच होतं परीला पण होईल, तर तिला थोड्या वेळाने मी मेडिसिन देणार आणि तिला म्हणते लवकर झोप.
मेडिसिन गोळी.
हो, तर ती पण लवकर झोपणार. चला बाकीची कामं आवरून घेते आणि नंतर बोलते. अगोदर मी हा जो ड्रेसिंग टेबल आहे तो आवरून घेते आणि एवढ्या सगळ्या वस्तू मी काढून घेतलेल्या आहेत आणि हे क्लीन करून घेते, कारण की हे ड्रेसिंग टेबल आवरायलाच मला वेळ लागणार. तर आजचा दिवस तुम्ही बघितला, थोडा धावपळीतच गेलेला माझा आणि थोडं थकल्यासारखं सुद्धा मला वाटते, कारण मला असं वाटतं गेल्या तीन चार दिवसापासून माझी ना थोडीशी दगदग दगदग होते. आणि आज बोलताना मी तुम्हाला सांगते एवढी फंबल होत होते मी. कधी कधी असं होतं माझ्या बाबतीत, मी जेव्हा अशी खूप जास्त थकलेली असले ना आणि जेव्हा मला बोलायचं असतं ना तेव्हा मी खूप असं फंबल होते बोलताना, तर माझ्या बाबतीत तो होत असं. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.